हे बघा कसे सोयाबीनचे हाल झालेत. महिना झाला पाऊस नाही. हे सोयाबीन आता मोडायची बारी. डक साहेबांना जर सांगितलं असतं ना त्यावेळेस पाऊसच पडणार नाही, पेरूच नका, तर शेतकऱ्याचे बी, खतं, मेहनत, रोजंदारी वाचली असती. डक साहेबांना क्लिअर सांगायला पाहिजे होता. आता तर डक साहेब महिना झाला दिसत नाहीत फेसबुकवर. नाही तर फेसबुक उघडलं की डक साहेब दिसायचे. लगेच म्हणायचे नाशिक कोण, पुण्या कोण, मुंबई कोण, कोल्हापूर कोण पाऊस येणार आहे, बीड जिल्ह्याकडे येणार आहे. कुठंच पाऊस नाही साहेब. बघा ही अवस्था किती अवघड झाली. डक साहेबाला काय आपल्याला नावं ठेवायचे नाहीत, पण शेतकऱ्याचं किती मोठं नुकसान आहे बघा. खूप अवघड आहे. तुम्ही क्लिअर सांगितलं असतं ना पाऊस पडणारच नाही, तेच खूप चांगलं झालं असतं. दुबारा पेरणीचं संकट आहे. बरं दुबारा असू जा, पण ते दुबारा पेरलं तरी ते नीट येत नाही. या वर्षीची परिस्थिती खूपच अवघड. जय श्रीराम.